आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. Badlapur चं बारवी धरण अजूनही पूर्ण भरलेलं नसलं तरीही धरणाच्या स्वयंचलित दरवाजांना गळती लागली असून दरवाजाच्या खालून पाण्याचा विसर्ग सुरू झाला आहे. या गळतीमुळे धरण भरायला आणखी कालावधी लागणार आहे. बारवी धरणाला 11 स्वयंचलित दरवाजे असून धरण पूर्णपणे भरल्यानंतर स्वयंचलित दरवाजे पाण्याच्या दबावाने वरच्या बाजूने उघडतात आणि पाण्याचा विसर्ग सुरू होतो. मात्र या दरवाजांपैकी काही दरवाजांना खालच्या बाजूने गळती लागली असून या दरवाजांमधून धरण पूर्ण न भरताच पाण्याचा विसर्ग सुरू झाला आहे. बारवी धरण सध्या 72% भरलं असून धरण लवकर भरण्यासाठी दरवाजांमध्ये निर्माण झालेला दोष दुरुस्त करणं गरजेचं बनलंय. आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.